आता बाहेर चाललाय स्वयंपाक चुलीवर. हे का भाकरी चालली त्या. काय काय झाला स्वयंपाक?
भात झाला, भाकरी करायला लागल्या आणि ह्याच कालवण करायचंय. काय ग?
कशाच? सांडग्याच.
सांडग्याच कालवण करायचंय.
हा,
चुलीवरच सांडग्याच कालवण करायचंय. आता झाल्या भाकरी झाले की करायचं.
इकडं भात झालाय का ह्यात?
हा,
ह्या पातेलात भात ठेवलाय करून. भाकरी भाकरी झाल्यावर तव्यातच करणार का कालवण?
तव्यातच करणार आहे.
बरं बरं चालतंय.
हा भाकरी केलेला तवा तसाच ठेवलेला आहे, लोखंडाचा तवा आहे आणि ह्याच्यातच बनवायचं आहे कालवण. तर आता हा तवा असाच चुलीवरती आहे आणि आता ह्याचं मी बनवणार आहे सांडग्याचं कालवण ह्याच्यात बनवणार आहे. तर चला ह्याच्यामध्ये सांडगं भाजण्यासाठी टाकणार आहे मी. हे बघा, सांडगं भाजण्यासाठी टाकलेत मी ह्याच्यात
पहिल्यांदा सांडगं भाजून घ्यायचं तेलात.
आणि नंतर ह्याच्यावर थोडंसं तेल सोडणार आहे, म्हणजे सांडगं चांगलं भाजते. कांदाचा कांदा आहे, कांदा बारीक कापून घेतलाय, टोमॅटो बारीक कापून घेतले आणि हे आलं लसूण चेचून घेतले. ही घरचं लाल तिखट चटणी, कोथिंबीर बारीक कट करून घेतल्या आणि ह्याच्यात ऑप्शनली आपल्याला मसाला टा आता तवा तापलेला आहे, आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. एक दीड आकडा तेल टाकले. आता त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा टाकते आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. आता हे कांदा भाजलाय आपला, लालसर भाजलाय. आता ह्याच्यामध्ये आहे ना आलं लसूण बारीक कुटून घेतलंय ते टाकते मी, ते भाजून घ्यायचं त्याच्यामध्ये.
हे आलं लसूण टाकून असं मिक्स केलं, भाजून घ्यायचे. आणि आता हे काय लगेच भाजते आलं आणि लसूण आहे ते. ह्याच्यावर अं, गरम मसाला, ह्याच्यावर आपलं घरचं लाल तिखट टाकते, चटणी म्हणते त्याला, ही चटणी टाकते, चटणी मिक्स करते, थोडासा गरम मसाला टाकते नॉर्मली, म्हणजे आपण आपल्या चॉईसनुसार टाकू शकतोय किंवा नाही टाकलं तरी चालतंय. आणि हे मिक्स करून घेते आता. आणि ह्याच्यावर आता बारीक चिरलेला टोमॅटो टाक, टोमॅटो चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आता आपण हे भाजून घेतलेलं सांडगं टाकायचं, असं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आहे पातळ, जेवढं पातळ करायचं तेवढं पाणी ओतायचं. आता मला काही जास्त पातळ नको आहे, जास्त पातळ पण नाही ना एकदम सुक्क पण नाही, असं मध्यम पाहिजे आहे. त्याच्यानुसार मी पाणी ओतते, आपल्या अंदाजानुसार पाणी ओतायचंय. आणि थोडंसं जास्त ओतलं तरी चालेल, कारण शिजायला थोडं पाणी लागते सांडगं शिजायला. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते, सांडग्यात मीठ असतंय त्यामुळं जरा कमीच टाकते, थोडंसं मीठ टाकून घेते आता. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे उकळून देते, आता हे शिजून देते असंच.
हे बघा, आता सांडग्याचं कालवण भाकरी तयार झालेलं आहे आणि असं ताट वाढून घेतलंय. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसते सांडग्याची भाजी. तर आता आम्ही जेवायला बसणार आहे, तर या तुम्ही पण जेवायला.